तर मित्रांनो, आज मी थोडंसं कामानिमित्त अहमदनगरला आलो होतो. अहमदनगर म्हणजे सध्याचं अहिल्यानगर. आणि काय बोलतात बरं, काम झाल्यानंतर म्हटलं घरी रिटर्न जाण्या अगोदर थोडंसं आलो तर अहिल्यानगर फिरून येऊया. तर आल्यानंतर माझा सर्वात आवडीचं ठिकाण आणि सर्वात इंटरेस्टिंग ठिकाण वाटलं तो अहमदनगरचा किल्ला. कारण या किल्ल्यामध्ये जुन्या काळामधले वाडे आहेत, वास्तू आहेत, बुरुज आहेत आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं जर म्हटलं तर भारताचे सर्वात पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांना याच किल्ल्यामध्ये नजरकैदेमध्ये ठेवले होतं. तसंच सरदार वल्लभभाई पटेलांसोबत आणखीन 10 ते 12 लीडरला याच जेलमध्ये कैदमध्ये ठेवलं होतं भारत स्वतंत्र होण्या अगोदर. ब्रिटिश काळामध्ये हा किल्ला ब्रिटिशांच्या अंडरमध्ये होता. त्यामध्ये ते सर्व स्वतंत्र सैनिकांना, जे देशाचे लीडर होते, त्यांना याच किल्ल्यामध्ये आणून नजरकैदेमध्ये ठेवायचे. आतमध्ये जाऊन आपण सर्वात पहिल्यांदा किल्ला फिरून घेऊया आणि त्यानंतर जिथे आपले स्वतंत्र सैनिकांना नजरकैदेमध्ये ठेवले होते तो भाग आपण पाहून घेऊया. मित्रांनो, आपल्या देशाचा झेंडा तिथं फडकतोय आणि हा आहे अहमदनगरच्या किल्ल्याचा गेट. हा जुन्या काळामधला मेन गेट नाही, जुना गेट पलीकडे आहे. आणि हे जे दोन्ही बाजूला तुम्ही पाहता ना, इथं खंदक होता अगोदरच्या काळामध्ये, पण हा भरून खंदक मधून आतमध्ये जाण्यासाठी एक रस्ता बनवला आहे. आणि आतमध्ये गेल्यानंतर जो जुन्या काळातला मेन गेट होता, हत्ती दरवाजा, तो आपण पाहूया. चला तर आता आपण किल्ल्याच्या आतमध्ये जाऊया. पूर्ण किल्ल्याला 2 किलोमीटरची तटबंदी आहे आणि तटबंदीच्या नंतर पुढं खंदक आहे आणि खंदकनंतर परत दुसरी तटबंदी आहे. आता आपण आतल्या बाजूच्या तटबंदीवरती चढलो होतो. आता आपण आतमध्ये आलेलो आहे अहमदनगरच्या किल्ल्यामध्ये आणि किल्ल्याच्या एंट्रीवरतीच हा भारताचा राष्ट्रध्वज फडकत आहे. आणि इथून आतमध्ये गेल्यानंतर आतमध्ये आर्मीचा कॅम्पही आहे. मित्रांनो, तुम्ही पाठीमागं माझ्या पाहू शकता, तो आपला किल्ल्याच्या आतमध्ये येण्याचा गेट होता. आणि गेटमधून आतमध्ये आल्यावर जो जुन्या काळामध्ये किंवा ब्रिटिश काळामध्ये किल्ल्यामध्ये आत येण्याचा मेन दरवाजा होता, ज्याचं नाव आहे हत्ती दरवाजा, तर तो हत्ती दरवाजा पाहण्यासाठी आपण आता जात आहे.
आणि तर हा अहमदनगरच्या किल्ल्याच्या हत्ती दरवाजातून आपण आतमध्ये आलो की हा पाठीमागं दिसतोय तो आपल्याला मेहेल दिसतो. हा मेहेल पूर्णपणे पडलेला आहे आणि मोडखळीस पण आलेला आहे. आणि ह्याच्यामध्येच आता वटवाघूळ वगैरे आहे, त्याच्यामुळे आतमध्ये कोणच येत नाही. अशी झेल आहे आणि ह्याच्या पाठीमागच्या बाजूला किल्ल्याच्या पाठीमागं खंदक खोदलेला आहे ते. चला आपण आता तिकडे जायला येते का बघूया. इकडून थोडासा रस्ता दिसतोय छोटासा. आपण बाहेरच्या बाजूने बघितलेलं तर आतल्या बाजूने जेल अशी दिसते आणि ही जेलला खिडकी आहे आणि या खिडकीच्या बाहेर एक खंदक आहे. इथून पूर्ण किल्ला दिसतो. मी दाखवतो तुम्हाला एक मिनिट. दिसला? ही किल्ल्याची बाहेरची बाजू आहे. बुरुज वगैरे आहेत. पूर्ण 2 किलोमीटरचा एरिया आहे किल्ल्याला. आणि खाली अशी पाण्याची दरी होती त्या काळामध्ये. असा पूर्ण किल्ला दिसतो बाहेरच्या आतल्या बाजूला जेलच्या. आणि याच्यामध्ये आपल्या स्वातंत्र्य सैनिकांना ठेवलं होतं. इकडं आतमध्ये तर पूर्ण अंधारच आहे, बघू शकताय. ओ, इथनं वरती जायला पायऱ्या आहेत. यावरून खाली उतरल्यावर हा रस्ता आतमध्ये जातो, पण इकडे पूर्ण अंधार आहे. शक्यतो इथून पण जिना दिसतोय मला वरती जायला. जिना चढून वरती गेलतो ना, ते आपण तिथे गेलो होतो मगाशी. मित्रांनो, हत्ती दरवाजामधनं तर आपण आता बाहेर आलोय आणि तिथं जे दादा होता त्यांनी सांगितलं थोडंसं पुढं जावा, इथं आतमध्ये एक निजामशाही मेहेल पण आहे. तर आता आपण निजामशाही मेहेल पाहायला आलेलो आहे.
मित्रांनो, अष्टकोनी महल तर आता आपला बघून झाला आहे आणि ह्या साईडला पण ज्या ब्रिटिश काळातल्या वास्तू आहेत, ज्या वेगवेगळ्या काय म्हणतात बरं घरं आहेत, जेल आहेत, ते आपण बघून झालेले आहेत. आणि आता जे मेन आकर्षण आहे जिथं पंडित जवाहरलाल नेहरू यांना ठेवलं होतं, ती जेल आता आपण पाहूया.
वन्दे मातरम्, वन्दे मातरम्, सुजलां सुफलां मलयज शीतलां, सस्यश्यामलां मातरं वन्दे मातरम्. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी पुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरं वन्दे मातरम्, वन्दे मातरम्.
मध्ये बुक आहे ज्याच्यामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांची पूर्ण माहिती सांगितलेली आहे. त्यांचे जुन्या काळातले फोटोग्राफ्स वगैरे आहेत. पंडित जवाहरलाल नेहरूंच्या रूममध्ये आल्यावर हा जो लीडर ब्लॉक आहे हा आपल्या अहमदनगर किल्ल्याचा मॅप आहे, नकाशा आहे. तो मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो आपण कुठून कुठे गेलो होतो सुरुवातीला. तर या दरवाजामधून आपण आता एंट्री केली होती. त्यानंतर आपण इकडं हत्ती दरवाजामध्ये आलो होतो. हत्ती दरवाजातून ह्या रोडनं पकडत आपण अष्टकोनी महलला, परत निजामाचा महल होता, सॉरी कोण अंबरचा महल, सॉरी, अंबरचा महल होता, तिथे गेलो होतो आपण. त्यानंतर आपण इथं रिटर्न आलो आणि ह्या रोडनं चालत चालत जाऊन ह्या जेलमध्ये आलो आहे. इथं देशातले सगळ्यात मोठे मोठे जे लीडर्स वगैरे होते त्यांना इथं नजरकैदमध्ये ठेवलं होतं. तुला हा फराबक्ष पॅलेस आहे, त्याची प्रतिकृती लावलेली आहे. जे कोण कोण स्वतंत्र सेनानी इथं आजपर्यंत ठेवले होते त्यांची नाव आहेत सरदार वल्लभभाई पटेल, पंडित गोविंद वल्लभ पंत, आचार्य नरेंद्र देव, आचार्य जे. बी. Kripalani, Maulana Abdul Azad, Pandit Jawaharlal Nehru, Asaf Ali, doctor P. Singh Ghosh, Pandit Harekrishna Mehtab, Shankarrao Devrao, doctor B. Pattabhi Sitaramayya, doctor Syed Mahmood अशा या सगळ्यांची नावं आहेत आणि या सर्वांचे फोटो इथं लावलेले आहेत आतमध्ये. आपल्या किल्ल्याची हिस्ट्री, किल्ल्याचा इतिहास लावलेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो, लीडर्स ब्लॉक म्हणजे जिथं स्वतंत्र सैनिकांना जेलमध्ये कैदीमध्ये ठेवलं होतं तो आपण बघून झालेलो आहे आणि आता रिटर्न आपण आपल्या सेंटरवरती चाललेलो आहे.